नमस्कार, आपण पाहतात बहुजन महाराष्ट्र न्यूज. भारतीय जवान किसान पार्टी ही राष्ट्रीय स्तरावर असलेली रजिस्टर्ड पार्टी. या पार्टीचे महाराष्ट्र राज्य सल्लागार म्हणून श्री अशोक चौधरी साहेब यांची निवड करण्यात आलेली आहे. या निवडीच्या माहितीमुळे महाराष्ट्रभरातून त्यांचं स्वागत केलं जात आहे. अशोक चौधरी हे मेजर आर्मीमध्ये कोर ऑफ सिग्नलमध्ये क्लार्क या पदावर 20 वर्ष कार्यरत होते. ऑफिस सुप्रिटेंडंट पदावरून सेवानिवृत्त दिनांक नोव्हेंबर 1996मध्ये यांनी सेवानिवृत्ती स्वीकारली. त्यानंतर जिल्हा परिषद अहमदनगर प्राथमिक शिक्षक म्हणून 11 वर्ष सेवा दिली. नंतर 5 वर्ष इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्राचार्य म्हणून कार्यरत होते. त्याचबरोबर नेवासा तालुक्यातील सैनिक परिवाराचे प्रश्न तहसील कार्यालयात भेट घेऊन तसेच पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन सतत सोडवत असतात. सन 2019पासून तीनही दलाचे म्हणजेच आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या सैनिक परिवाराचे महाराष्ट्र कोर कमिटी अध्यक्षपदावर ते कार्यरत आहेत. भारत देशातील माजी सैनिकांनी भारतीय जवान किसान पार्टी ही नॅशनल स्तर असलेली पार्टी रजिस्टर केली आहे व महाराष्ट्र राज्य सल्लागार म्हणून अशोक चौधरी साहेबांची निवड त्यात केली जात आहे. लहानपणापासूनच अग्रेसिव्ह भूमिका असलेले चौधरी साहेब यांनी आर्मीमध्ये असतानाही सर्वांच्या न्याय हक्कासाठी लढा दिला. त्याचबरोबर आर्मीतून आल्यानंतरही सैनिक व सैनिकांच्या परिवारावर होणारे अन्याय अत्याचार रोखण्यासाठी त्यांनी त्रिदल सैनिक संघाची जी धुरा आहे ती सांभाळली. त्यानंतर पोलीस प्रशासनाला वेठीस धरून ज्या सैनिक परिवारांच्या मातापित्यांच्या अवहेलना होत होत्या, या अवहेलनेच्या निषेधार्थ थेट पोलीस स्टेशनला जाऊन निषेधही केलेले आहेत. वेगवेगळ्या मंत्र्यांनाही भेटून त्यांनी सैनिकांचे अनेक प्रश्न सोडवलेले आहेत. असे हे माननीय अशोक चौधरी यांची भारतीय जवान किसान पक्षाच्या सल्लागारपदी निवड झाल्याबद्दल सर्वत्र अभिनंदन.